अनेक आले आणि गेले, पण राज्याच्या राजकारणातला आमदार दिलीप सोपल नावाचा किल्ला अभेद्य आणि अभंग. तीन पिढ्यांनी जपलेलं बार्शीचं लोकनेतृत्व म्हणजे आमदार दिलीप सोपल. अण्णासाहेब या नावाने राज्याच्या कानाकोपऱ्यात सुपरिचित व्यक्तिमत्व. सात वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून येत जिल्ह्याच्या राजकारणात एक नवा विक्रम प्रस्थापित करणारे आणि बार्शीचं नाव विधिमंडळात बहुचर्चित ठेवणारे नेते म्हणजे अर्थात दिलीप सोपल साहेब. इस शख्सियत की बुलंदी का अंदाज क्या करे कोई, ये तो आसमां है मगर मिलता है सबसे झुककर. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. साहेबांना ओळखणाऱ्या सर्व लोकांनी त्यांना आनंद यात्री ही पदवी उत्स्फूर्तपणे बहाल केली आणि ती कायमस्वरूपी सोपल साहेबांना चिकटली. ही उपाधी म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं यथार्थ आकलन आहे. राज्याच्या राजकारणात इतकं अफाट जनसंग्रह असणारं व्यक्तिमत्व सापडणं दुर्मिळ आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्यापर्यंत, राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्यापासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंपर्यंत, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशींपासून अजितदादा पवारांपर्यंत अनेक दिग्गजांना जवळून पाहिलेलं, त्यांचा सहवास अनुभवलेलं आणि त्यांची मर्जी संपादन केलेलं हे दिलीप सोपल नावाचं किमयागार नेतृत्व म्हणजे बार्शी तालुक्याच्या सर्वांगीण विकासाची यशोगाथा आहे. दिलीप सोपल साहेब हे राजकीय कर्तृत्वाचं स्वयंभू शिल्प आहे. एखाद्या गावाचा विकास करत असताना या शहरातील, तालुक्यातील जनतेच्या मनात एखादं नेतृत्व किती अंतःकरणात स्थान मिळवतं याचं दिलीप सोपल साहेब हे असामान्य उदाहरण आहेत. चिन्ह कोणतंही असो, सोपल नावाला पसंती हा राजकीय वाटचालीचा कर्तृत्व संपन्न आलेख केवळ सोपल साहेब यांच्यासारखे नेतेच उंचावत नेऊ शकतात. बाजार समितीच्या सभापती पदापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या चेअरमन पदापर्यंत आणि विविध मंडळांच्या अध्यक्षपदापासून कॅबिनेट मंत्रीपदापर्यंत मजल मारताना सोपल यांनी दाखवलेली राजकीय हातोटी, कौशल्य, मुत्सदीपणा, राजकीय चातुर्य हे सर्व काही कौतुकास्पद आहे.
राजकारणात विविध पक्षातील नेत्यांसोबत राजकारणापलीकडे जाऊन संबंध जोडणारे साहेबांचे व्यक्तिमत्व अजोड आहे. कैलासवासी दिगंबर मामा बागल, कैलासवासी भारत भालके यांच्यापासून ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत अनेकांशी त्यांची मैत्रीची आणि नेतृत्वाची नाळ जोडली गेलेली आहे. लातूरच्या दिलीपराव देशमुखांपासून पुण्याच्या माजी खासदार गिरीश बापटांपर्यंत अनेकांबरोबर त्यांच्या मैत्रीच्या तारा झंकारत गेल्या आहेत. सोपल साहेबांच्या बरोबर मैत्री संबंध असणाऱ्या राजकारण्याबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा मोठा गोतावळा आहे आणि म्हणूनच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष फ मु शिंदे, साहित्यिक आणि पानिपतकार विश्वास पाटील, वातरटीकाकार रामदास फुटाणे यांच्यापासून सिने अभिनेते सूर्यकांत, रमेश भाटकर, राहुल सोलापूरकर यांच्यापर्यंत त्यांची मोठी जंत्री आहे. तल्लख स्मरणशक्तीपासून चौफेर वाचनापर्यंत त्यांची अनेक वैशिष्ट्ये ही अनुकरणीय आणि शिकण्यासारखीच आहेत. कोणत्याही विषयावर सारासार विचार करून क्षणार्धात समतोल बुद्धीने मते मांडण्यात साहेबांचा हातखंडा आहे आणि हे सोपल यांच्या प्रगल्भ परिपक्व वैचारिक पातळीचे निदर्शक आहेत. राजकारणात जय पराजय प्रत्येक व्यक्तीच्या वाट्याला येतात, पण विजय कसे मिळवावेत, पराभव कसे पचवावेत आणि सत्ता पदांवर राहताना सर्वसामान्यांच्या उपयोगाचे काम अधिकाधिक कसे करावे याचे सोपल साहेब हे आदर्श उदाहरण आहेत. जीवनाकडे पाहताना विनोदी, खेळकर आणि हलक्या फुलक्या शैलीमध्ये कसे जगावे याचा एक वस्तुपाठ म्हणून सोपल साहेबांकडं पाहिलं जातं. सोपल साहेब हे वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळे रसायन आहे. रंगात रंगूनी रंग माझा वेगळा आणि गुंत्यात गुंतुनी पाय माझा मोकळा, ही सोपल साहेबांची कार्यशैली आहे. बार्शीच्या विकासाचा विजयपथ सोपल साहेबांनी तयार केला आणि पुढे नेला.
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळेपासून स्वर्गीय डॉक्टर बी एम नेने यांच्यापर्यंत बार्शीला समाजकारणाच्या प्रवासाकडे नेणाऱ्या समाजपुरुषांच्या कार्याशी सोपल साहेबांनी स्वतःला जोडले. बार्शीच्या व्यापारपेठ, मेडिकल हब, शैक्षणिक नगरी, साहित्य संस्कृतीचे माहेरघर या प्रवासात स्वतःचे नाव कोरले. गेल्या पन्नास वर्षांच्या राजकारणात बार्शीच्या राजकारणावर आढळ ध्रुव ताऱ्याप्रमाणे स्थान मिळवणाऱ्या या सदाबहार चिरतरुण आनंदयात्री व्यक्तिमत्वास भविष्यातही बार्शीचे राजवैभव जपण्यासाठी वाढदिवसानिमित्त Barshi Today YouTube चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जीवेत शरदा शतम.